युनिट सहा गुन्हा शाखा पुणे शहर. बँकेतील तिजोरी फोडणाऱ्या प्रयत्न करणाऱ्या विधी संघर्षित बालकास चोवीस तासात घेतले ताब्यात. दिनांक तेरा सात दोन हजार पंचवीस रोजी मांजरी खुर्द येथील कॅनरा बँक शाखेच्या बाहेरील शटरचे लॉक तोडून आतमध्ये प्रवेश करून बँकेतील रोख रक्कम असलेली तिजोरी फोडण्याचा प्रयत्न अज्ञात इसमांकडून करण्यात आला होता. सदरबाबत वाघोली पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे पस्तीस दोन हजार पंचवीस, भारतीय न्याय संहिता कलम तीनशे एकतीस चार, बासष्ट तीन पाच अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचे गांभीर्याने लक्षात घेऊन युनिट सहा कडील सहपोलीस निरीक्षक मदन कांबळे, सहपोलीस निरीक्षक राकेश कदम व पोलीस अंमलदार असे प्राप्त सीसीटीव्ही फुटेज करून आरोपीचा शोध घेत असताना पोलीस अंमलदार प्रशांत कापुरे आणि बाळासाहेब तनपुरे यांनी नमूद आरोपी हा अभिलेखावरील विधी संघर्षित बालक असल्याचे निष्पन्न झाले. तेव्हापासून नमूद विधी संघर्षित बालकाचा युनिट सहा कडून सातत्याने शोध घेण्यात येत होता. दिनांक पंधरा सात दोन हजार पंचवीस रोजी युनिट सहा कडील सहपोलीस निरीक्षक राकेश कदम, पोलीस अंमलदार नितीन मुंडे, निर्णय लांडे, बाळासाहेब तनपुरे, सचिन पवार, ऋषिकेश व्यवहारे असे विधी संघर्षित बालकाचा शोध घेत असताना पोलीस अंमलदार नितीन मुंडे यांना नमूद विधी संघर्षित बालक हा स्मशानभूमी मांजरी खुर्द पुणे येथे येणार असल्याची गोपनीय माहिती प्राप्त झाली होती. सदर बातमीच्या अनुषंगाने सहपोलीस निरीक्षक राकेश कदम व वर नमूद पोलीस अंमलदार यांना सापळा रचून ताब्यात घेतले आहे. नमूद विधी संघर्षित बालकाकडे कौशल्यपूर्ण तपास केला असता त्याने सदरचा गुन्हा हा त्याच्या दोन साथीदार यांच्यासह केल्याने सांगितले आहे. नमूद विधी संघर्षित बालकांकडून घरफोडी करण्याकरिता वापरलेले साहित्य एक लोखंडी कटावणी, मोठी लोखंडी कैची, लोखंडी कानस, मार्बल कटर मशीन इत्यादी साहित्य हस्तगत करण्यात आले आहे. सदरची कामगिरी माननीय अपर पोलीस आयुक्त गुन्हे पूर्व प्रादेशिक विभाग पंकज देशमुख, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे श्री पुणे शहर निखिल पिंगळे, माननीय सहपोलीस आयुक्त गुन्हे दोन पुणे श्री राजेंद्र मुळीक, पोलीस निरीक्षक युनिट सहा गुन्हा शाखा पुणे शहर वहीद पठाण यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हा शाखा युनिट सहा कडील सहपोलीस निरीक्षक राकेश कदम, सहपोलीस निरीक्षक मदन कांबळे, पोलीस अंमलदार बाळासाहेब सकटे, नितीन मुंडे, सारंग दळे, कानिफनाथ कारखेले, प्रशांत कापुरे, गिरीश नाणेकर, सुहास तांबेकर, ऋषिकेश ताकवणे, सचिन पवार, ऋषिकेश व्यवहारे, शेखर काटे, नितीन घाडगे, बाळासाहेब तनपुरे, नेहा तपकीर, प्रतीक्षा पानसरे, कीर्ती मांदळे, सोनाली नरवडे यांनी केलेली आहे. Jan Hakka Times सोबत संपादक आरती बाबर आणि उपसंपादक अकबर शिकलकर.